आज वर्धा शहरात एक ऐतिहासिक दिवस आहे. इकबाल भाई मित्र परिवारातर्फे आयोजित राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेचा फायनल मॅच आज 12 जानेवारीला सायंकाळी 6 वाजता वर्धा आणि दारव्हा संघात होणार आहे. या ऐतिहासिक क्षणासाठी संपूर्ण शहर उत्सुकतेने वाट पाहत आहे. या फायनल मॅचला प्रोत्साहन करण्यासाठी नागरिकांना आमंत्रित करण्याकरिता शहरात रॅलीचे आयोजन करण्यात आल्याचे 12 जानेवारीला सकाळी 10 वाजता प्रसिद्धीस दिले आहे. बजाज चौक येथून निघालेली ही रॅली शहरातील प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक क्रीडाप्रेमीला स्टेडियममध्ये आमंत्रित करत आहे. आपल्या शहराच्या या लाडक्या मुलांना प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांच्या खेळाच्या कौशल्याचे कौतुक करण्यासाठी आपण सगळे एकत्रित येऊया. तर चला, युवक, मुली, कुटुंबे आणि फुटबॉल क्लबचे सदस्य सगळेच या उत्सवात सहभागी झालो आहोत. फुटबॉलचा हा धमाल, हा उत्साह आपल्या शहरातील प्रत्येक कोपऱ्यात पोहोचला पाहिजे. स्टेडियम ग्राउंड तर गरजेला आला आहे. आजच्या या सामन्यात कोण विजयी होईल हे पाहण्यासाठी सर्वांचीच उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तर मित्रांनो, आज आपण सगळे एकत्र येऊया, आपल्या खेळाडूंना प्रोत्साहित करूया आणि या ऐतिहासिक क्षणाचा आनंद घेऊया.